हॅलो मित्रांनो, तर आज आम्ही आलोय रुद्रेश्वर देवालय येराडवाडी येथे. नंतर जाऊया वरती. वरती त्याला खूप आहे. तर मित्रांनो, आम्ही खूप वरती आलोय पायऱ्या चढत खूप. आता थोडंसंच अंतर राहिलंय म्हणाय. चला बघूया.
शिव मंदिर पण आहे.
येस मित्रांनो, मी वरती पोहोचलेले आहे आणि हे वरचं मंदिर आहे, ते धबधबा आहे आणि मी मंदिरात आले. हे बघा, मंदिराचं पूर्ण धबधब्याच्या खाली शिव मंदिर आहे आणि ह्या लोकेशनला तुम्ही नक्की भेट द्या. हे लोकेशन आहे येराडी, पाटण येराडवाडीमध्ये. खूप मस्त मंदिर आहे, खूप शांत आणि खूप थंडी वाजते मला. शिवकालीन मूर्ती. या मंदिरातनं बाहेरचा लुक आहे आणि हा धबधबा.